राज्य शाळा मानक प्राधिकरण आहे आणि राज्य शाळा मानक प्राधिकरण स्थापन करण्यासाठी पंधरा मार्च दोन हजार चोवीसला शालेय शिक्षणानी मान्यता दिलेली आहे, GR आहे. तर राज्य मानक प्राधिकरणाअंतर्गत ह्या ज्या शाळांचं स्कूल क्वालिटी आणि ॲक्रिडेशन करणं अपेक्षित आहे, त्याच्या अंतर्गत स्वयंमूल्यांकनाचा कार्यक्रम सुरू होता. तीस जूनला शाळांचं स्वयंमूल्यांकनासाठी ज्या लिंक दिलेल्या होत्या, स्वयंमूल्यांकनामध्ये सगळी माहिती भरणं अपेक्षित होतं, ती पूर्ण झालेली आहे. तीस जून नंतरचा पुढचा जो कालावधी आहे एकतीस जुलैपर्यंत बाह्य मूल्यांकन होणार आहे. बाह्य मूल्यांकन करण्यासाठी पाच टक्के शाळांचं बाह्य मूल्यांकन करणं अपेक्षित आहे. त्यामुळे बाह्य मूल्यांकनासाठीची पथकं स्थापन करण्याचे आदेश एस सी आर टीनं दिलेले आहेत. हे आदेशामध्ये नमूद असं केलेलं आहे की त्यांनी पथक प्रमुख म्हणून नेमणूक करत असताना गटशिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, त्यानंतर डाएट अधिव्याख्याता आणि जर कमी पडत असतील पथकांच्या संख्येला आपल्याला जर ऑफिसर कमी पडत असतील तर केंद्र प्रमुख लेवलचा ऑफिसर नेमावा असं त्यांनी नमूद केलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी त्यांनी एकूण बासष्ट पथकं नेमण्यासाठी आदेशित केलेलं आहे. अशी बासष्ट पथकांची नेमणूक करून तसा आदेश आपण काढलेला आहे आणि तो आदेश आपण एस सी आर टीला कळवलेला आहे. एस सी आर टीला पथक प्रमुखाचं नाव, त्यांचा मेल I D, त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर हे सगळे डिटेल्स दिलेले आहेत आणि ह्या सगळ्या डिटेल्सवर थ्रू जे काही त्यांनी एक पोर्टल तयार केलेलं आहे यासाठीचं, ह्या पोर्टलवर ह्या सगळ्यांचं रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एका पथकामध्ये चार सदस्य आहेत पथक प्रमुखासह. पथक प्रमुख स्वतः, त्यानंतर एक प्राथमिकचे मुख्याध्यापक, एक माध्यमिकचे मुख्याध्यापक आणि एक तंत्रस्नेही शिक्षक. प्राथमिकच्या मुख्याध्यापकांनी प्राथमिक शाळेची संपूर्ण माहितीबाबत मूल्यांकन करणं अपेक्षित आहे. माध्यमिकच्या मुख्याध्यापकांना माध्यमिक शाळेचं संपूर्ण मूल्यांकन करणं अपेक्षित आहे आणि तंत्रस्नेही शिक्षकांनी हे सगळं काही रिपोर्ट रिपोर्टिंग आपण ऑनलाईन पोर्टलवर करणार असण्यासाठी करणार असल्याने हे ऑनलाईन कामासाठी मदत करणं अपेक्षित आहे. याच्या बाबतीमध्ये ज्या काही शाळा बाह्य मूल्यांकनासाठी कळवल्या जाणार आहेत ह्या स्टेटवरून एस सी आर टी कडून कळवल्या जाणार आहेत. त्यामुळे हे मूल्यांकन गोपनीय पद्धतीने होईल. आज जरी पथकं नेमलेली असली तरी पथकांना हे माहीत नाहीये की त्यांना कुठली शाळा तपासायची आहे. त्यानंतर ज्या काही शाळा तपासल्या जाणार आहेत त्या शाळा तपासताना ज्या शाळांनी ए किंवा ए प्लस श्रेणीमध्ये स्वतःला स्वयंमूल्यांकनामध्ये गुण घेतलेले आहेत किंवा ज्या शाळा पी एम श्री शाळा आहेत किंवा मॉडेल शाळा आहेत, राज्य शासनाच्या ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा आहेत, या शाळांमधून त्या पाच टक्के शाळांची निवड केली जाणार आहे. त्यामुळे ज्या स्वतः ज्या शाळांना असं वाटतंय की आमची क्वालिटी ए प्लस आहे त्या शाळांचं बाह्य मूल्यांकन होणार आहे आणि बाह्य मूल्यांकन झाल्यानंतरचा त्याचा अहवाल यथावकाश त्या पोर्टलवर आपल्याला दिला जाईल.